स्वागत आहे VISIONMPSC30 या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जन्म 14 एप्रिल 1891, महू, MP. मूळ नाव भीमराव रामजी सकपाल, आंबोडे. वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाल, आईचे नाव भीमाबाई रामजी सकपाल. मूळ गाव आंबोडे, रत्नागिरी. 20 जुलै 1924 बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना. 3 एप्रिल 1927 बहिष्कृत पाक्षिक सुरू. 1923मध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीकडून डायरेक्ट पदवी. 20 मार्च 1927 महाड येथे 14 तळे सत्याग्रह. 25 डिसेंबर 1927 महाड येथे मनुस्मृतीचे दहन. 2 मार्च 1930 काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह. 29, 31, 32 तिन्ही गोल परिषदेत उपस्थित. 24 सप्टेंबर 1932 गांधी आणि आंबेडकर पुणे. 23 ऑक्टोबर 1935 येवला येथे धर्मांतराची घोषणा. 15 ऑगस्ट 1936 स्वतंत्र मजूर पक्ष. 18 जुलै 1942 शेड्यूल कास्ट फेडरेशन स्थापना. 1946 पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना. 29 ऑगस्ट 1947 मुद्रा समितीचे अध्यक्षपदी निवड. 1948 हिंदू कोड बिलाची निर्मिती. 4 फेब्रुवारी 1956 प्रबुद्ध भारत वृत्तपत्र सुरू. 14 ऑक्टोबर 1956 नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा. 14 ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन. 6 डिसेंबर 1956 वयाच्या 64व्या वर्षी महापरिनिर्वाण. कोलंबिया विद्यापीठाची PhD पदवी. आत्मचरित्र वेटिंग फॉर अ समाधी चैत्यभूमी असे संबोधले जाते. ग्रंथसंपदा. सूत्र कोण होते? Buddha and his Dhamma, Leaders in Hinduism, Thoughts on Pakistan, Caste in India, Problem of the Rupee. London कॉलेजकडून डायरेक्ट पदवी प्रदान. The untouchable. जर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.